मंत्री महोदय तुम्हाला पण मी सांगतो एक गरीबांचा सा प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे पण घालत नाही गडचिरोलीचा प्रश्न मागच्या अधिदाजांच्या समोर उपस्थित केला त्यांनी मिटिंग लावतो म्हटलं ते लावली नाही अध्यक्ष महाराज सत्ता पक्षाचे आमदार जे सांगतात सत्य अध्यक्ष महाराज त्या सभागृहात अलीकडे अध्यक्ष महाराज मी पाहतोय की अधिकारी जे सांगतात आणि त्या पद्धतीनं महोदय उत्तर देतात आणि अनेक ते मुद्दे पुढे येतील अध्यक्ष महाराज आता पण ते तसंच उत्तर येत आहे ही वस्तुस्थिती आहे अध्यक्ष महाराज की खरं तर मी त्या त्या भागातलाच आहे त्याच्यामुळे तांदूळ आणि त्याच्यावरची प्रक्रिया या सगळ्या गोष्टी मला जवळून माहिती आहेत आणि ते महोदयालाही माहिती आहे ते काही मागच्या काळात ते फूड अँड सप्लाय मिनिस्टर होते आता ते नवीन झाले त्यांना त्याचा त्यांचा अनुभव जास्त सत्तावीस मिनिट बघायला आले होते तिकडे अध्यक्ष महाराज हे रिसायकलिंग हा एक या आपण कारण की राज्य सरकारने पी डी एस योजना काढली या पी डी एस योजनेच्या माध्यमातून आपण इथं घेतलेलं धान्य शेतकऱ्यांचं त्याला मिलिंग करतो आणि ते मिलिंग करून तेच तांदूळ आपण कंट्रोलच्या दुकानात देतो असं एक पी डी एस योजना राज्य सरकारने काढलेल्या अध्यक्ष म्हणा केंद्र सरकारचाही तांदूळ आपल्याला येतो पण आपल्या राज्यातला पहिले तांदूळ आपण कामी लावतो आणि मग केंद्राचा तांदूळ नंतर आपण घेतो अध्यक्ष महाराज रिसायकलिंगमध्ये ग्राहकाजवळ म्हणजे त्या ग्राहका म्हणजे ग्राहक म्हटलं की ज्याला त्या गरीब माणसाला आपण तांदूळ देतो त्याचा तांदूळ पुन्हा राईस मिलकडे जातो आणि हे तांदूळ जे असतात जे धान्य आपण शेतकऱ्यांकडून घेतो त्यातलं धान्य नसतात हे तांदूळ ते नसतात हे कुठून आंध्र प्रदेशमधून आणलं जातं कुठल्या तरी राज्यातून आणलं जातं आणि त्याच तांदळाला वारंवार पॉलिश करून त्याच्यातलं सगळं विटॅमिन जो शब्द वापरला त्याचं विटॅमिन काढलं जातं अध्यक्ष महाराज या सभागृहाच्या आमच्या दोन्ही बाजूच्या सभागृहाचं एकमत आहे मी तुमच्याकडून न्याय मागतो अध्यक्ष एक महाराजाची समिती बनवा दुधाचं दूध पाण्याचं पाणी झालं पाहिजे अध्यक्ष महाराज हे गरीबांचा प्रश्न आहे गरिबाच्या त्याला दोन टाइमचं खायला मिळालं पाहिजे त्यासाठी ही योजना आहे आणि ही योजना दलालाच्या जसं ते दलाल शब्द वापरला परवा पण आमदारांनी वापरला त्यांच्याच अध्यक्ष महाराज या दलालांच्या पोटमध्ये हे सगळं चाललं जात आहे गरीबाच्या पोटात हे आणलं जात नाही आणि हे थोडे पैसे घेऊन ते पुन्हा रिसायकलिंग करण्याचं काम होते अध्यक्ष महाराज तुमच्याकडून आम्हाला नाही पाहिजे या सदनाच्या आमदारांची एक कमिटी बनवा आणि मी तुम्हाला सांगतो की खरी गोष्ट पुढे येईल मंत्री महोदय तुम्हाला पण मी सांगतो एक गरीबांचा सा प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे पण घालत नाही मी गडचुलीचा प्रश्न मागच्या अजिदाच्या समोर उपस्थित केला त्यांनी मिटिंग लावतो म्हटलं ते लावली नाही दलालांसाठी ना ती मिटिंग तुम्ही कॅन्सल केली म्हणून अध्यक्ष महाराज तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे कारण मंत्री महोदय आम्हाला न्याय देत नाही त्यांचं प्रशासन जे सांगते त्याप्रमाणे तू कुठे सदनाला माहिती पुरवली जाते वस्तुस्थिती जाणून घ्यायची असेल त्या सदनाच्या दोन्ही भागातल्या आमदारांची एक कमिटी बनवा अध्यक्ष महाराज तुमच्या अध्यक्षतेखाली तुम्हाला खरी गोष्टी पुढे येतील आणि महाराष्ट्रामध्ये हा काळा गोरखधंदा तांदळामध्ये चाललेला आहे आणि गरिबांच्या पोटाला कसं चिमट्या लावतात आहे ते आपल्याला खरी वस्तू कळेल आणि म्हणून अध्यक्ष महाराज मला तुमच्याकडून अपेक्षा आहे यांच्याकडून नाही